प्रुडंट मीडिया व गोवा सरकार यांच्या संयोगानं व गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं सामाजिक व औद्योगिक क्षेत्रात अतुलनीय कार्य केल्याबद्दल चकोते ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे चेअरमन उद्योजक आणासाहेब चकोते यांना छत्रपती राजर्षी शाहू पुरस्कार मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आलं. यावेळी छत्रपती राजर्षी शाहूंच्या विचारांनी प्रेरित होऊन शाहूंची कर्मभूमी असलेल्या कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्र आणि गोवा राज्यातील समाजात राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेती, वैद्यकीय, उद्योग व इतर विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्ती, स्वयंसेवी संस्था यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. गोवा येथील रवींद्र भवन साखळीमध्ये झालेल्या शानदार सोहळ्यात हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. छत्रपती शाहू महाराजांचं कार्य दीपस्तंभाप्रमाणे असून आपल्या प्रजेसाठी त्यांनी मोठं योगदान दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर अभिमानानं नाव घ्यावं अशा प्रकारचं कार्य शाहू महाराजांनी केलेलं असून त्यांची प्रेरणा सर्वांनी घ्यावी असं प्रतिपादन गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केलं. तसेच इतिहास घडवण्यासाठी इतिहासाचा अभ्यास करणं व समजून घेणं आवश्यक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे ॲडमिनिस्ट्रेशनचं शिक्षण ही काळाची गरज आहे. जयंती फक्त साजरी करून उपयोग नाही, तर समाज परिवर्तन किती होतं हे पाहणं गरजेचं आहे असं सांगून जबाबदारी नुसती घेऊन उपयोग नसून बदल घडवून दाखवले पाहिजेत असे उद्गार काढले. यावेळी बोलताना मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी आणासाहेब चकोतेंनी औद्योगिक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेऊन सामाजिक क्षेत्रात देखील अतुलनीय कार्य करून समाजासमोर एक एक आदर्श निर्माण केला आहे असं गौरवोद्गार काढले. यावेळी बोलताना चकोते यांनी छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या उत्तुंग कार्यापासून प्रेरणा घेऊन चकोते ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजच्या माध्यमातून असंख्य लोकांना रोजगार उपलब्ध करून दिल्याचा आपल्याला अभिमान आहे. तसेच व्यवसायात यशस्वी होत असताना मातीशी असलेली नाळ कधीही तुटू दिली नसून सतत विविध सामाजिक कार्यक्रम राबवून सामाजिक भान जपत असल्याचं यावेळी बोलताना सांगितलं. प्रुडंटचे संपादक सुयश गावणेकर यांनी मान्यवरांना पुष्पगुच्छ दिलं. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, आमदार डॉक्टर चंद्रकांत शेटे, आणासाहेब चकोते, लाईव्ह मराठीचे संचालक प्रमोद मोटे, प्रुडंट मीडियाचे संपादकीय संचालक प्रमोद आचार्य, फोमेंतो मीडियाचे संचालक जो लुईस यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांना प्रुडंट मीडिया नेटवर्कतर्फे सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आलं. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी छत्रपती शाहू महाराजांवरील डॉक्युमेंटरी दाखवण्यात आली. मर्दानी खेळाची व खास दांडपट्ट्याचं प्रात्यक्षिक दाखवणाऱ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. प्रमोद मोरे यांनी आभार मानले. कार्यक्रमास मोठ्या संख्येनं शाहूप्रेमी नागरिक, प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.